मित्रांनो, बऱ्याच वेळेस शेळ्यांना असे डोळे पांढरे पडतात बघा, किंवा डोळ्याला पाणी येतं, चिपडे येते. तर या संकटामध्ये काय करायला पाहिजे? सर्वप्रथम तर तुम्ही रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शेळीपालनातल्या काही अडचणी जर आल्या तर तुम्हाला त्याच्यावर उपाय या चॅनलवर मिळतील. तर माझ्या हातात बघू शकता, ही पेंडिस्ट्रीन SS नावाची ट्यूब आहे. ही ट्यूब तुम्ही जर 2-3 दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ जर शेळीच्या डोळ्यामध्ये टाकली तर 100% रिझल्ट येतो मित्रांनो. तत्पूर्वी फक्त बघून घ्यायचं शेळीला नेमकं डोळ्याला काही मार लागला किंवा मग डोळ्यात काटा वगैरे आहे का. जर तो काटा वगैरे असला किंवा दुसरा काही काडी वगैरे रुतलेली असली तर ती काढून घेतली तर फास्ट रिझल्ट पडतो. नाही तर तुम्ही वरून इलाज करणार आणि मध्ये जे कारण आहे तेच जरा नाही शोधलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता या शेळीला बेसिकली गाडीचा मार लागलेला आहे, तर क्लिअर होईल नाही होईल याचा भरोसा नाही, पण आपल्या हातात आहे प्रयत्न करणे. तर मी ही पेंडिस्ट्रीन SS नावाची जी ट्यूब आहे ती यूज करणार आहे. बघू शकता तुम्ही, नाव दिलेलं असतं याच्यावर पेंडिस्ट्रीन SS. तर ही ट्यूब तुम्ही यूज करायची आहे. Love you all, bye bye. चॅनलला असंच सबस्क्राईब करत राहा. हे बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक करून घ्या. शकता मित्रांनो, संध्याकाळचंच म्हणजे आपण इलाज केला होता. मला वाटलं होतं शेळी क्लिअर होती नाही होती काही सांगता येत नाही, पण शेळी एकदम बघू शकता, रात्री डोळा पण उघडत नव्हती, आता डोळा बी उघडलेला आहे आणि एकदम फ्रेश झालेला आहे डोळा. हीच ती शेळी आहे, तुम्हाला लक्षात येत असेल, तिच्या डोळ्या शिंगावर टिपका आहे बघा एकदम. हे बघू शकता तुम्ही, अजून थोडीशी कसर असेल, ए पळती हे बघा, थोडीफार कसर आहे, तर अजून एक दोन वेळा ट्यूब टाकली की एक दोन दिवसात ती लगी ओकेच होणार. पण मग शेळी बघू शकता एकदम टणटणीत आहे. तर असे उपाय करा आणि शेळीपालन फार्मर रंधे भैया सबस्क्राईब. Bye bye.